वाजव ना. घे घे.
खाताय काय खाताय काय खाताय काय खाताय काय?
नमस्कार, मी सरस्वती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही निघालेलो आहोत स्नोच्या मामाच्या गावाला. आणि हे बघा स्नो कसा बसलाय. त्याला माझ्या मांडीवर बसायचं नाहीये, त्याला तिकडंच बसायचंय म्हणून तो तिकडे बसलेला आहे. आणि खूप लेट झालेले, अकरा सव्वा सव्वा दहा वाजले. आम्हाला नऊ वाजता निघायचं होतं आणि आमचं अचानक ठरलं, सकाळी ठरलंय की जायचं म्हणून. अं, रात्री काही ठरलंच नव्हतं, पण सकाळी सकाळी ठरलं. मग सकाळी साडेसात वाजल्यापासून आवरावरी ही चालू झाली आणि मग नऊला निघायचं म्हणलं, स- दीड तासात सगळं आवरेल म्हणलं, पण काय आवरलंच नाही. सव्वा दहा वाजले निघायलाच घरा घरातून दहा वाजून अकरा मिनिट झाले होते. आणि मग आता आम्ही निघालो, थोडंसं पुढं आलो, म्हणलं चला आता व्हिडिओला स्टार्ट करावी. आणि थोडं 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 गोष्टी घेता घेता कसं आप- आम्ही दोघं असायचं त्यावेळी दहा पंधरा मिनिटात आमचं उरकायचं, आम्हाला उरकायला जास्त वेळ लागत होता. पण आता स्नो असल्यामुळे ना सगळं त्याचं बघायला लागतंय, त्याला खायचं प्यायचं, त्याचे कपडे, पाण्याची बॉटल, त्याला ना आम्ही इथूनच पाणी घेऊन चाललोय चार दिवसासाठी. अं, जेवढं काही पाच सहा बॉटल घेतलेत पाण्याच्या, त्या भरून घेऊन चाललोय, कारण की त्याला तिथलं पाणी पाजणार नाहीयेत म्हणून म्हणलं इथूनच घेऊन जावं. तर मग अं, ते तिथं गेल्यानंतर मी गरम करणार, गरम करून नंतर त्याला त्याला पाजीत असते. अजून पण मी गरमच पाणी पाजते त्याला, म्हणून इथूनच पाणी घेऊन चाल चाललंय. आणि म्हणून एवढं सगळं आवरावर करता करता आम्हाला वेळ लागलाय. आणि हे बुजगाव इथंच बसलंय, त्याला यायचंच नाही माझ्याकडे. शंभू स्नो, आहा कुठे चालला? मामाच्या गावाला. शंभूचा मामा आमच्या मागे लागला, तो पंधरा दिवस झाला आमच्या मागे लागलाय. तर माझ्या बहिणीच्या गावची यात्रा होती ना, तेव्हापासूनच म्हणत होता, म्हणजे त्याच्या अगोदरपासूनच तो म्हणत होता तायडे ये तायडे ये, पण काही अं, उन्हामुळे मी नको म्हणत होते. आणि अं, म्हणजे मला आता पण जायचं नव्हतं, पण चाललो होतो आम्ही असंच काही का कामानिमित्त. त्याचं चाललं होतं तायडे मी येतो न्यायला, ये मी येतो न्यायला. त्याला वाटत होतं यावं आम्ही पाच सहा दिवस राहावं, पण आमचं काही ठरतच नव्हतं जायचं नको. पण उ- असं वाटत होतं की गेलं आज स्नो आजारी पडून, ऊन आहे, अजून पण खूप ऊन आहे, पण आता काम आहे म्हणून तर निघालो. म्हणलं जाऊ दे आता काय दोन चार दिवस राहा राहायचंय. आणि आता गेल्या वीक मध्येच तिच्या गावची यात्रा होती तेव्हा गेलो नाही, तर आता ह्या वीक मध्ये आम्ही गेलो. कारण की गेल्या वीक मध्ये हा आजच होती, म्हणजे आज अं, गेले गुरुवारी स्टार्ट झालेली आणि शनिवारी संपलेली, त्यावेळेस जाता आलं नाही. आता आम्ही निघालो, आता काय करणार ना. चला मग आता एवढे दोन चार दिवस व्हिडिओ मी सगळे शूट करेल, पण अं, मला नाही वाटत तिथे मला हे करता येतील, अपलोड करता येतील, कारण की रेंजचा प्रॉब्लेम राहतोय. अं, जर रेंजचा प्रॉब्लेम नसेल तर मी करेल, नाही झालं करणं तर नाही करणार, फक्त व्हिडिओ शूट करून ठेवेल आणि नंतर अपलोड करेल. आणि असंही <laughs> पहिले दोन व्हिडिओ मी शूट करून ठेवले तर एडिट करणं बाकी आहे आणि ते अपलोड करणं पण बाकी आहे. काय होतं माहिती का, कामामुळे सगळं पोस म्हणजे सगळं करणं होतच नाही. मध्ये मध्ये पण गे ह्या गेल्या वीकमध्ये शंभू पण जरा किरकिर करत होता. आता ओरडायचं खूप म्हणजे खूप शिकलाय, कोणाचं शिकलाय काय माहिती, पण ओरडतोय खूप त्याच्यामुळे. आणि दिवसभर का कामाचा लोड पण राहतोय, ऑफिसमध्ये पण कामाचा लोड राहतोय, घरातलं हे बघायचं असतं, त्याच्यामुळे काय पॉसिबलच होत नाहीये. मग म्हणलं आता दोन चार दिवस जरा निवांत असणार आहे. कशाचं काय, आता सव्वा सव्वा दहा वाजले, अकरा साडे हा साडे दहा वाजले तर आता जायला आम्हाला अडीच तीन, आम्ही कुठं नॉन नॉनस्टॉप म्हणजे कुठे थांबलो नाहीत ना तर मग अडीच वाजतील, आणि जर कुठे थांबलो शंभूमुळे तर मग तीन वाजतील. बघू आता कसं काय होतंय. आता सगळं मी दोन चार दिवसाचं तुम्हाला दाखवेल कसं काय आहे शंभूचं, शंभूचं मामाचं गाव काय काय. ह्या अगोदर तर तिथून सुरुवात तर माझ्या चॅनलची सुरुवात तिथूनच झालेली, पण त्यावेळेस खूप छान होतं, पाऊसही होता. आता उन्हामुळे खूप भकास वातावरण असणार आहे. अं, बघू आंब्याला आंबे आले तर म्हणजे जास्त झाडं नाही आहेत दारापुढं, थोडीशी झाड आहेत तर त्याला आंबे आले असतील, त्यातले काही उतरवले पण असतील आंबे, संपले पण असतील, एका एका झाडाला असतील आता, बाकी नसले तरी एका झाडाला असतील. बघू. आणि शंभूची माऊ पण आहे तिथं, ती पण नाही आली अजून, ती मे बी परवा परवा जाणार आहे तिच्या गावाला म्हणजे आळंदीला. तर मग ती पण आहे आमच्या सोबत. आणि आमची पूजा माऊ, मेन म्हणजे पूजा माऊ तर आहेच, ती पण आमच्या मागे लागलेली, या की तुम्ही सुट्टीला कधी येताय, सुट्टीला तुम्हाला सुट्टी नसते का, शंभूला घेऊन ये, नाहीतर शंभूला कुरिअर कर, आम्ही सांभाळतो, हे करतो ते करतो, तिचं चालू होतं. चला मग आता तेवढं दोन चार दिवस मला पण असं म्हणजे आता काम नाही काय नाही, सुट्ट्या टाकलेल्या तर आणि जरा निवांतच राहणार आहे दोन चार दिवस, काही टेन्शन नाहीये. फक्त शंभूने आता त्रास देऊ नये दोन चार दिवस म्हणजे झाला. आणि असंही त्याला घ्यायला खूप माणसं आहेत, त्याच्यामुळे टेन्शनचं काही कामच नाहीये. माझा भाऊ आहे, बहीण आहे, सगळे आहेत आता उन्हाळ्यामुळे, आणि उन्हाळ्यामुळे काही कामं पण नाहीयेत ना, तर सगळी घरीच आहे इथं, त्याच्यामुळे त्याच्या घ्यायचं काही टेन्शनच नाही. आणि मेन म्हणजे ना त्याचं कोण बायका नस बायका नसतील ना तरी चालेल, पण माणसं असली ना शंभू खूप म्हणजे खूप राहतो. मग आता पप्पू मामा आहे त्याचा, आजोबा आहे तर अं, दुसरा मनू मामा आहे का नाही माहित नाही, आता तो तिथं गेल्यावर आम्हाला कळेल. पूजा माऊ, हा पूजा माऊ ना आजोबा कुणी नसले ना हे दोघं असले ना शंभूच झालंच. पूजा माऊ तर असली भारी खेळवते त्याला, त्याचं तिचं लय जमतं. कशामुळं कशामुळं काय की तो किती अं, चार महिन्याचा होता ना तेव्हापासून ना तिने तिच्या घरी नेऊन झोळी बांधलेली ना, तर तिच्या घरी नेऊन झोपवलं ना, मला वैतागला ना आणि झोपलाच नाही माझ्याकडून, तर ती घेऊन जायची आणि तिच्या घरात झोळी बांधलेली होती त्यात झोपवायची त्याला. त्यामुळे त्या दोघांचं बॉन्डिंग मस्त आहे, त्या दोघांचं छान जमतं. मग त्याच्यामुळे मला काही एवढं टेन्शन नाही, फक्त त्यांनी ना रडू नाही, बाकी काही टेन्शन नाहीये. फक्त त्यांनी रडलं नाही ना सगळं मस्त होणार आहे. आमची ही म्हणजे ट्रिप पण मस्त होणार आहे. आणि आता चाललो आम्ही खरं, पण असं आमचं प्लॅनिंग ठरलं होतं की एक पाऊस पडल्यावर जायचं. मग मी आठ दहा दिवस राहणार होते, पण आता कशाचं काय, आता चाललोय म्हणजे नंतर जाणं तर पॉसिबलच नाही. सारखं सारखं जायला परवडत नाहीये, मला तर परवडत नाहीये सारखं सारखं जायला आणि यायला. कारण की जायचं म्हणलं जायचं यायचं, पण पैशांचं पण जाऊ द्या, पण बाळाच्या तब्येतीची पण काळजी घेणं गरजेचं आहे ना. एकदा जाऊन आलं की त्याला जरी मी तिथलं पाणी नाही पाजलं तरी मी पितेच ना पाणी, आणि अजून तो ब्रेस्ट फिडिंग करतो, त्याच्यामुळं सर्दी, खोकला, ताप ह्या गोष्टी होतातच. कसं वातावरण चेंज झालं की सगळं चेंज होतं, त्याच्यामुळे मग सारखी सारखी रिस्क नाही घेणार. त्यामुळे आता गेले तर नंतर जाईल हे नाही सांगू शकत. आणि बघू आता कसं काय होतंय, आमची ट्रिप कशी होती मी तुमच्यासोबत शेअर करतच राहील. चला तर मग आता आम्ही निघालेलो आहोत. हे बघा आता अजून नुसतं बघत आहे माझ्याकडे, ते म्हणते काय बोलती मम्मा, काय बोलती, हो ना रे शंभू, काय बोलती आई, टकलू कसा बसलाय माझा. ऐ ऐ कुठे चालला मामाच्या गावाला? ऐ बघत सुद्धा नाही तो, मस्त बसलाय पाठीमाग ते स्टेअरिंगला टेकून बसलाय तो, मग त्याला मज्जा वाटते. आमच्या साहेबांची चांगली झोप झालेली आहे आणि परत बसलाय गाडी चालवायला. आता आम्ही जवळजवळ आलेलो आहोत, एक अर्धा तासात पोहोचतो, तीस एक किलोमीटर राहिलंय. आणि हे बघा आमच्या इकडलं वातावरण, कुठलं तरी गाव आहे, गावाचं नाव नाही मला माहिती, काही दिसलंच नाही. आता आम्ही आलो जवळ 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 म्हणजे एक दोन तीन मिनिटाच्या अंतरावर आलो. पण आता मला एक प्रश्न पडलाय की हा शंभू आहे ना इथं उभा राहिलाय, शंभू कोणाकडे जाईल का नाही हाच प्रश्न पडलाय. कारण की माणसांकडे जाईल पण बायकांकडे कोणाकडे जाईल की नाही काय माहिती. त्याच्या रानूमाऊचा फोन पण येऊन गेला, कधी येत आहे कधी येत आहे ते. आता ती तर उडूनच घेईन ह्याला, पण हा जातोय का नाही काही की असंच होतंय, कारण की तो जातच नाहीये कोणाकडे, माणसांकडे जातो पण बायकांकडे सहसा करून जात नाहीये. बघू आता दाखवते मी कसं काय होतंय ते. आणि आता सगळेजण आहेत तिथं, मी मी म्हणजे आमच्या घरी नाही चालले, माझ्या आत्याच्या घरी चालले. अगोदर तर तिथं जाणार आहेत, कारण की माझी आई बहीण हे सगळेजण इकडेच आलेले आहेत, म्हणून मग अगोदर इथं जायचंय. फक्त माझे वडील नाही आले, ते येणार आहेत, ते म्हणले तुम्ही जा तिकडे मी येतो. मग आता ते येतील तोपर्यंत आम्ही पण चाललोय. आता शंभू काय रिॲक्ट करतोय काय माहिती, बघूयात. तस त्यांनी सगळ्यांकडे जावं, कारण सगळेजण त्याची वाट बघत बसलेत, फोन येत आहेत कधी येत आहे कधी येत आहे म्हणून. बघू आता दाखवते तुम्हाला.
वाजा ना. घे घे.
आणि आता करा, आता जे करा, आता जे करा, जे कर त्याच्या हाताने करा तुझ्या.
इथं कर, इथं कर. जय कर, जय बाप्पा कर की.
तुझ्या हाताने कर की.
हां हां.
मूड नाही.
आत्ता आम्ही आलेलो आहोत माझ्या आत्याच्या घरी. घरी पोहोचलो की पहिल्यांदा आम्ही आलेलो आहोत मंदिरात दर्शन घेण्यासाठी. हे आहे महालक्ष्मी देवीचं मंदिर. तर माझ्या आत्यानेच बांधलेलं आहे. तीन चार वर्ष झाले हे मंदिर बांधून. तर मग म्हणलं अगोदर देवीचं दर्शन घ्यावं. ही आहे शंभूची रानूमाऊ आणि ती त्याला पाया पडवते. खरं तर मला व्हिडिओ शूट करायचा होता, शंभू कसा रिॲक्ट होतं हे तुम्हाला दाखवायचं होतं, पण काय झालं, आम्ही गाडीतून उतरलो आणि माझ्या आईने आमच्यावरून तुक आमच्यावरून उतरण्यासाठी तुकडा आणला. मग तो तू ती तो तुकडा उतरून टाकत होती म्हणून मला काय मोबाईल पण पकडता आला नाही. शंभू माझ्या हातात होता, त्या मोबाईल कोणाकडे देता पण आला नाही, म्हणून मग मी काही ते शूटच केलं नाही. आणि शंभूचे बाबा गाडी पार्क हो करत होते म्हणून म्हणलं जाऊ द्या आता, राहू द्या, नाही करता येत तर काय करणार ना. आता आम्ही बसलेलो आहोत झाडाखाली आणि हे बघा इथं शंभू काय करतोय, माती खेळतोय. त्याला माती खेळायची खूप वेळ झाला तो खेळतोय. मी काही शूट केलंच नव्हतं, पण म्हणलं जाऊ द्या आता थोडंसं करावंच. तो तो आमच्यापाशी बसेना गेला, आम्ही इकडे चटईवर बसलेलो होतो आणि तो तिकडेच पळत पळत जायचा, तिथं जायचा आणि माती खेळायचा. त्याला छान मज्जा येते. आत्यांच्या घरी त्यांची मोठी मुलगी पण आलेली होती आणि त्यांचं घर आत्याच्या घरापासून दोन किलोमीटर आहे. तर त्यांचे मिस्टर आणि वहिनी म्हणायला लागले की तुम्ही येत नाही येत, खूप दिवसातनं आलाय तर चला आमच्या घरी चला चहा प्यायला. रस्ता कच्चा होता तरी पण म्हणायला लागले चला. मग त्यांनी आग्रह केला म्हणून आम्ही पण माझी छो सगळ्यात दोन नंबरची आत्या, मी, माझी बहीण, आम्ही सगळेजण आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता हे त्यांचं शेत आहे. शेतात थोडंसं त्यांना पाणी असल्यामुळं त्यांनी थोडंसं कडवायला लावलेलं आहे. तर त्यांचे मिस्टर म्हणले की तुम्ही फोटो काढा, आपण शंभूचे फोटो काढू आपण, म्हणून मग आम्ही पाठीमागं गेलेलो होतो. आणि तिथून आलो की मग शंभू लागला त्याच्या आजोबांसोबत खेळायला. त्याला त्या करडावर बसायचं आहे. ते शेळीची छोटी छोटी करडं आहेत ना, त्याला खूप आवडले तर, आणि तो आजोबांसोबत खेळतोय. म्हणजे दादांनी त्याला धरलं आहे म्हणून मग तो त्याच्यासोबत खेळतोय, त्याला मस्त मजा येते. तर I think Shambhu मस्त राहील दोन तीन दिवस. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.